दर्यापूरमध्ये सरकारच्या विविध जनविरोधी निर्णयाच्या विरोधात राष्ट्रवादी प्रचंड आक्रमक दिसली. प्रचंड मोठी बंडखोरी करून सत्तेत आलेलं सध्याचं शिंदे फडणवीस सरकारने मागील काळात घेतलेल्या निर्णयावरून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसने भव्य अशी मोटरसायकल रॅली काढली व तहसीलदार दर्यापूर यांना निवेदन सादर केले. मागील काही दिवसात वेदांता फॉक्सकॉन प्रकल्प हा केंद्र व महाराष्ट्र राज्य सरकारने संगनमताने गुजरातला हलविला. त्यामुळे सुमारे 1 ते 1.5 लाख युवकांना रोजगार मिळवण्याची संधी सरकारने हिरावून घेतली. आतापर्यंतचे सरकारचे धोरण युवकांसाठी अन्यायकारक ठरले आहे, अशी भावना सध्या रोजगार नसलेल्या युवकांच्या मनात आहे. त्यासाठी म्हणून राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसने सदर प्रकल्प महाराष्ट्रात परत आणावा यासाठी तहसीलदारमार्फत सरकारला निवेदनाद्वारे मागणी केली. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अरुण पाटील गावंडे, विजय हावरे, तालुकाध्यक्ष अनिल जळमकर, जिल्हा सरचिटणीस जयंत वाकोडे, डॉक्टर अभय गावंडे, अरविंद घाटे, सुनील फलके, संतोष शिंदे, शैलेश मेटकर, संजय कुलट, अमोल मानकर, ज्ञानेश्वर सोहेल, अरबाज खान, वालिद खान तसेच राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष अनुज हुतके यासह असंख्य युवक विद्यार्थी उपस्थित होते. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.